श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपण सर्वजण खूप देवदेव करतो, खूप देवधर्म करतो, अगदी स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करतो, नित्य सेवा करतो, गुरुचरित्राची पारायण करतो, खूप होता होईल तितकी सेवा करतो, अनेक तीर्थक्षेत्र जे आहेत त्यांना जाऊन भेटी देतो, तिथं जाऊन गंगा गंगा स्नान किंवा तिथे ज्या कोणत्या पवित्र नद्या आहेत तेथे जाऊन आपण स्नान वगैरे करून सर्व विधिवत पूजा वगैरे करतो. तरीही आपल्याला काहीच प्रचिती येत नाही, तरीच आपल्याला काहीच काहीच अनुभूती येत नाही. आणि काही जी लोकं असतात जी काहीच करत नाहीत, म्हणजे देवाला मानतही नाहीत, त्यांचं मात्र जीवनामध्ये खूप छान खूप सुरळीत चालू असतं. त्यावेळेस आपण असं म्हणतो की बाबा रे, मी कुठे चुकतोय, माझंच काहीतरी चुकतोय, मी जास्त देवधर्म करतोय म्हणूनच माझ्या पाठी या नड लागलेत की काय, का माझंच काहीतरी चुकतंय कुठंतरी म्हणून काहीतरी असं घडतंय माझ्या आयुष्यामध्ये. आणि समोरील जो कोणी व्यक्ती आहे तो तर काहीच करत नाही, तो तर कधी देवाला हात जोडताना सुद्धा दिसत नाही, उपवास तापवास तर खूप लांब राहिले, तर माझ्याच बाबतीत असं का? पण कसं असतं स्वामी भक्तांनो, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध, ह्या जन्मीचे कर्म, मागच्या जन्मीचे कर्म हे सगळं वेगळं असतं. त्यामुळं काहींनी मागच्या जन्मी जे छान कर्म केलेले असतात त्यामुळं त्यांच्या आत्ताची ग्रहदशा आणि त्यांचे आत्ताचे कर्म यामुळे त्यांचं सर्व काही सुरळीत होतं. परंतु काही जणांचं कसं असतं, मागचे कर्म किंवा शापित आपण जे म्हणतो तसा जर जन्म जर आत्ता जर असेल, त्याची परतफेड करण्यासाठी आत्ताचा जन्म मिळाला असेल तर निश्चित जीवनामध्ये खडतर यातना आपल्याला भोगावेच लागतात. परंतु ह्या यातना थांबण्यासाठी आज मी तुम्हाला खूप छान असा प्रभावी उपाय सांगणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या काही आपण सेवा करतो, उपवास करतो, व्रत वैकल्य करतो आणि जे काही पारायण करतो किंवा तीर्थक्षेत्रांना भेटी देतो, या सर्वांचं फळ आपल्याला भेटेलच भेटेल. त्याचप्रमाणे आपण जी काही सेवा करणार आहे तिचं फळ तुम्हाला तीनच गुरुवार गुरुवारांच्या आतमध्ये निश्चित भेटणार आहे. इतकी छान, इतकी प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेमुळे स्वामींची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अगदी शेवटच्या क्षणी का होईना तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी, इतका जालिम असा हा उपाय आहे. अगदी अनुभवसिद्ध, खूप जणांना अनुभव आलेला असा हा उपाय आहे. जो प्रचंड मनोभावे करतो, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करतो, त्याला तर प्रचिती येतेच येते. आणि प्रत्येकजण पहा, माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकजण समस्यांनी, यातनांनी, संकटांनी, दुःखांनी ग्रासलेला आहेच हो. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा असतात, प्रत्येकाची स्वप्न असतात, ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस मेहनत करतो, कष्ट करतो, प्रत्येकजण झटतो आणि त्यासाठी होता होईल तितकं प्रयत्न करतो. भले मग त्या सेवा असो, भले त्याचा कामधंदा असो. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण आपले कर्म करतो, कर्माबरोबर आपण हे जे काही सेवा करतो, जे काही व्रत वैकल्य करतो, त्याचं फळ आपल्या जे रस्त्यातील समस्या आहे, काटे आहे, दुःख आहे, हे दूर होण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
म्हणून सेवा उपाय आणि तोडगे करायचे असतात, परंतु आपले कामधंदा जो आहे तो सुद्धा आपल्याला करायचाच असतो. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सुरू करायचा आहे. गुरुवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच, उपाय म्हणण्यापेक्षा सेवा जरी म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. ही सेवा तुम्हाला तुमच्या घरातच करायची आहे. निश्चित आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. आपल्या सर्वांच्या घरी स्वामींची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे मूर्ती नसेल तर फोटो आहे, फोटो नसेल तर मूर्ती आहे. काही ना काही आपल्या घरामध्ये आहे आहे आहेच. नित्यसेवेचं आपल्याकडं पुस्तकसुद्धा आहे. आपण भरपूर लोक नित्यसेवासुद्धा स्वामींची करू. नित्यसेवा कधीही चुकायची नाही. काहीच नाही जमलं तुम्हाला, काहीच नाही जमलं तरी नामस्मरण मात्र तुम्ही कंटिन्यू करत राहा. भलेही जपमाळेवरती नामस्मरण करायला तुम्हाला वेळ नसेल, पण जेव्हा केव्हा तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कसलीही अट नाही. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला सकाळी करणार असाल तर स्वच्छ स्नान वगैरे केलेलंच असेल, पण दिवसभरात कधी करणार असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं, आसन देवघराच्या समोरच उपाय करायचा आहे. तर आसन टाकायचं स्वच्छ, आसनावरती बसायचं. प्रथम दिवा लावून घ्यायचा, कारण कोणताही उपाय करताना आपण अग्नीला साक्षी मानून करतो, म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. सॉरी त्यानंतर ना तीन अगरबत्ती, तीन अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायच्या, स्वामी आईच्या फोटोला ओवाळून घ्यायच्या आणि एका साईडला लावून द्यायच्या. त्यानंतर ना काय करायचं आहे तुम्हाला की अख्खे अख्खे तांदूळ म्हणते, अख्खे तांदूळ एक हजार आठ मोजून घ्यायचे, व्यवस्थित घ्यायचे, कुठे तुटलेले, किडलेले, फुटलेले असे नसावेत. नवीन तांदूळ, नवीन एक दोन किलो तांदूळ आणा, त्यामधून एकशे आठ तांदूळाचे जे दाणे आहेत, एकशे आठ तांदळाचे दाणे तुम्हाला साईडला करायचे आहेत आणि एकशे आठ तांदळाचे दाणे मोजून घ्यायचे. त्यानंतर ना पिवळं केशर जे आहे, हे पिवळं केशर तुम्हाला या तांदळावरती थोडंसं टाकायचं आहे. पिवळं केशर नसेल तर पिवळं चंदन जरी भेटलं, पिवळं चंदन तरीही चालेल, पिवळं चंदन टाका. पिवळं चंदनही नसेल तर आपण जी देवघरामध्ये हळद वापरतो ती थोडीशी हळद त्या याच्यावरती एकशे आठ तांदळावरती टाका. थोडासा पाण्याचा शिपका द्या, शिपका म्हणजे थोडंसं पाणी शिंपडा आणि ते तांदूळ पिवळं करून घ्या. ते एकशे आठ जे तांदळाचे दाणे घेतलेत हे दाणे पिवळे करून घ्या. त्यानंतर ना पिवळ्या रंगाचीच एक पोटली किंवा पिवळ्या रंगाचा एक छोटासा कपडा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. देवघराच्या समोर जिथे तुम्ही धूपदीप अगरबत्ती लावून घेतलेली आहे तेथे एक चौरंग मांडा मांडा पाट मांडा, त्यावरती जो पिवळ्या रंगाचा कपडा घेतला तो कपडा अंथरून घ्या. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, अंथरल्याच्या नंतर ना एक तांदळाचा दाणा, एक जो तांदळाचा दाणा आहे तो घ्यायचा, हातावरती ठेवायचा आणि ओ सॉरी हातावरती ठेवायचा आणि हातावरती ठेवून तुम्हाला नामस्मरण करायचं. तर नामस्मरण कसं करायचं, श्री स्वामी समर्थ श्री असं करायचं नाही, तर हातावरती ह्या तीन बोटांनी दाणा उचलायचा. हा, हे अंगठ्या शेजारचं बोट लावायचं नाही, तर हे मधलं बोट आणि करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा, ही जी तीन बोट आहे ह्या तीन बोटांनी तुम्हाला एक दाणा घ्यायचा, तो तळ हातावरती ठेवायचा किंवा तळ हातावरती ठेवणं शक्य नसेल तर फक्त असं चिमटीमध्ये धरा आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं. त्या कपड्यावरती कपड्यावरती जी मूर्ती आहे, स्वामी आईची जी मूर्ती आहे ती मूर्ती त्या कपड्यावरती, पिवळ्या रंगाचा जो कपडा घेतला त्या कपड्यावरती मूर्ती ठेवायची आणि त्या मूर्ती मूर्ती ठेवल्याच्या नंतर हा जो अक्षदा आहे किंवा ही जी दाणा आहे तांदळाचा हा मूर्तीवरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर ना दुसरा दाणा घ्यायचा, दुसरा दाणा पुन्हा तीन बोटांमध्ये ठेवायचा, श्री स्वामी समर्थ पुन्हा स्वामींना अर्पण करायचा. पुन्हा तिसरा दाणा श्री स्वामी समर्थ असं म्हणत अर्पण करायचं. असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं एकशे आठ वेळा सॉरी एक हजार आठ वेळा म्हणून हे एक हजार आठ दाणे स्वामींचरणी तुम्हाला अर्पण करायचे. हे दाणे अर्पण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला पुरुष सुक्तम सर्वांना माहिती आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री सॉरी पुरुष सुक्तम स्वामी समर्थ महाराजांचे पुरुष सुक्तम दिलेलं आहे. संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्येही आहे. त्यातील तुम्हाला प्राकृतमधील पुरुष सुक्तम जे आहे ते पुरुष सुक्तमचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. एका ठिकाणी बसूनच अकरा वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं. पुरुष सुक्तमचं पठण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तेथे स्वामी आईला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जी काही समस्या आहे, तुमची जी काही इच्छा आहे त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही काम आहे ते काम करायला जायचं. ते तांदूळ त्या अक्षदा तेथेच ठेवायच्या, त्याला हलवायचं नाही, मूर्तीलाही हलवायचं नाही, काहीच नाही, काय तेथेच ठेवायच्या. तो दिवस पूर्ण गुरुवारी समजा सकाळी उपाय केला तरी दिवसभर आणि ती रात्रभर ते तांदूळ ती मूर्ती त्याच ठिकाणी त्याच पाटावरती चौरंगावरती ठेवायची. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी लवकर उठायचं, स्नान वगैरे स्वच्छ स्नान वगैरे करायचं. त्यानंतरनं स्नान वगैरे केल्याच्या नंतरनं पुन्हा यायचं, स्वामी आईला मुजरा करायचा. मुजरा करून तुमची जी काही इच्छा होती ती बोलायची. पुन्हा एक जपमाळ घ्यायची, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक जपमाळ घ्यायची. एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आणि पुरुष सुक्तमचं पठण केल्याच्या नंतर स्वामी आईची जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे तो फोटो जा ज्या जागी होता त्या जागी तुमच्या मंदिरात देवघरामध्ये ठेवून द्यायचा. आणि हे जे तांदूळ किंवा ह्या ज्या अक्षदा आहेत त्या अक्षदा त्या कपड्यावरती एक एकखट्टी करायच्या आणि जी अगरबत्तीच्या तीन आपण अगरबत्ती लावलेल्या होत्या त्याची जी उदी खाली पडलेली आहे त्या उदीच्या खाली एखादा पेपर ठेवून द्या, म्हणजे ती जमिनीवर पडणार नाही, किंवा एखादा पुठ्ठा ठेवा किंवा एखादी प्लेट ठेवा तरीही चालेल. तर त्या प्लेटमध्ये किंवा पुठ्ठ्यावरती जी काही उदी पडलेली आहे ही सर्व उदी तुम्हाला त्या तांदळामध्ये टाकायची आहे. टाकल्याच्या नंतर ना या सर्वांची एक पोटली तयार करायची. म्हणजे जो तुम्ही पिवळ्या रंगाचा कपडा घेतलाय किंवा जी पोटली घेतली त्याची एक गाठी देऊन पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला तुमच्या छातीजवळ म्हणजे हृदयाजवळ अशी धरायची आहे. उजव्या हातावरती ठेवायची, उजव्या हातावरती ठेवून अशी छातीजवळ धरायची. छातीजवळ धरून पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ नामस्मरण करायचं किंवा पठण करायचं. पठण करून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला रोज तुमच्यासोबत ठेवायची. रोज म्हणजे पुढचा गुरुवार येईपर्यंत रोज तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायचं आणि इतर वेळेस रोज सोबत ठेवायची. दुसरा गुरुवार जो येईल दुसऱ्या गुरुवारी सुद्धा सेम याच पद्धतीने एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे, ते चंदन किंवा केशर किंवा हळद घेऊन ते पिवळे करायचे. पुन्हा स्वामीच्या मूर्तीवरती <clears throat> एक हजार आठ वेळा एक एक दाणा तीन बोटांमध्ये धरून श्री स्वामी समर्थ या मंत्राचं एक हजार आठ वेळा पठण करायचं. पुरुष सुक्तम जे आहे प्राकृतमध्ये ते अकरा वेळा बोलायचं. आणि ह्याच पद्धतीने जसं पहिल्या गुरुवारी केलं त्याच पद्धतीने हेही तांदळाच्या आणि उदीची एक पोटली करायची. ही पोटली ही तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची. त्यानंतर तिसरा जो गुरुवारी येईल, तिसऱ्या गुरुवारी सुद्धा सेम हीच प्रोसेस करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई मध्ये जर पिरियड वगैरे आले तर पिरियड वगैरे जर आली तर तुम्हाला नव्याने पुढचा जो गुरुवार येईल त्या गुरुवारपासून नव्याने तुम्हाला <coughs> तीन गुरुवार सातत्याने करावे लागेल. कारण हा जो उपाय आहे हा सातत्याने करणारा उपाय आहे. तीन गुरुवार सतत करायचे आहे. मध्ये एकही गुरुवार स्किप जरी झाला तरी तुम्हाला नव्याने सुरुवात करायला लागेल. समजा दोन गुरुवार तुम्ही सेवा केली आणि तिसऱ्या गुरुवार कुठेतरी बाहेर गेले, तो तिसरा गुरुवार स्किप झाला तर ते दोन गुरुवार जे आहेत ते तुमचे वेस्ट गेले असं समजायचं. आणि नंतर पुन्हा पहिला गुरुवार धरायचा, पहिल्या गुरुवारपासून पुन्हा तीन गुरुवार असं करायचं. आता समजा महिलेने केलं, महिलेला प्रॉब्लेम आला, विटाळ वगैरे काहीतरी आलं तर त्या घरातील पुरुषाने जरी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. दुसरं कुणाकडनं जरी करून घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तीन गुरुवार ज्यावेळेस तुमचे तीनही गुरुवार कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्हाला ह्या तीनही ज्या पोटल्या आहेत त्या शुक्रवारच्या दिवशी निश्चित शुक्रवारच्या दिवशी पोटली आपली तयार होती. शुक्रवारच्या ह्या तीन दिवशी या तीनही पोटल्या तुम्हाला काय करायच्या, एक पोटली तुम्हाला काय करायची, तुमची जी तिजोरी आहे किंवा उद्योगधंद्याची जी तिजोरी आहे जिथून तुम्हाला पैसा येतो त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. किंवा घरा उद्योगधंद्यातील पैसा निश्चित घरामध्ये येतो तर घरातील जरी तिजोरीत कपाटामध्ये जरी ठेवलं, लॉकरमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल किंवा तुमच्या उद्योगधंद्याच्या गल्ल्यामध्ये लॉकरमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. एक पोटली तिथे ठेवायची. दुसरी जी पोटली आहे दुसरी पोटली तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला आतील बाजूने किंवा बाहेरील बाजूने मुख्य दरवाजाला बांधून टाकायची आहे किंवा लटकवायची आहे. त्यानंतर जी तिसरी पोटली उरेल ही तिसरी पोटली तुम्हाला सतत तुमच्या सोबत ठेवायची आहे. जो व्यक्ती घराच्या बाहेर जातो त्याच्यासोबत जरी ठेवली तरीही चालेल. मुलं तुमची शिक्षणासाठी बाहेर आहेत, मुलांच्या सोबत जरी ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या स्वतःच्या सोबत जरी ठेवली तरीही चालेल.
खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल त्या दिवसापासूनच तुम्हाला अनुभूती यायला सुरुवात होईल. त्या दिवसापासूनच स्वामीची प्रचिती यायला तुम्हाला सुरुवात होईल. कारण ही जी सेवा आहे ही सेवा अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. कुणालाही अनुभूती येणार नाही असं नाही, प्रत्येकाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. लाटच्या क्षणी, लाटच्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. खूप जालिम, खूप रामबाण असा हा उपाय आहे, निश्चित करा. आता किती दिवस ही पोटली सोबत ठेवायची, तर तुम्ही वर्ष सहा महिने जोपर्यंत तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची. मुख्य दरवाजालाही तशीच राहून द्यायची, काहीच हरकत नाही. तिजोरीतही तशीच राहून द्यायची, काही हरकत नाही. अभिमंत्रित केलेली पोटली कधीही खराब होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपल्या जीवनामध्ये पुन्हा नव्याने समस्या यायला सुरुवात झालेली आहे, पुन्हा मागचेच दिवस परत यायला लागलेले आहे, त्यावेळेस या तीनही पोटल्या तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायच्या किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या किंवा एखाद्या झाडाच्या बुडापाशी खड्डा करा, त्या मग खड्ड्यामध्ये जरी गाडून टाकलं तरीही चालेल. नव्याने पुन्हा हा उपाय तीन गुरुवार सातत्याने करा आणि अनुभूती निश्चित घ्या. उपाय फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, इतरांनाही सांगत चला, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये अशी सुख शांती समाधान येईल, त्यांच्याही जीवनामध्ये आनंदी आनंद येईल आणि त्याचं फळ निश्चित तुम्हालाही मिळेल. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.